मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुडापाडा येथील मोरोशी आश्रमशाळेतील मुलांना ओढ्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करत जावे लागत असल्याची बातमी इतर प्रसार माध्यमांबरोबरच Aapla Bharat News चॅनलने देखील दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसारित केली होती. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या बातमीची तत्परतेने दखल घेऊन दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा नियोजन समितीत या पुलासाठी साठ लाख रुपयाच्या निधीची मान्यता मिळवून या आदिवासी बांधवांची पावसाळ्यात होणाऱ्या त्रासातून कायमची सुटका केलेली आहे. आपल्या माहितीसाठी आपला भारत न्यूजने दिनांक पाच ऑगस्ट रोजी प्रसारित केलेल्या बातमीची लिंक सोबत जोडलेली आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि संबंधित सर्व लोकप्रतिनिधींशी विचारविमर्श करून अवघ्या तीनच दिवसात तांत्रिक मान्यता व प्रशासकीय मान्यता मिळवून या पुलासाठी साठ लाख रुपयाचा निधी मंजूर केला. लवकरच या पुलाचे काम सुरू होईल, पूल बांधला जाईल आणि येथील आदिवासी बांधवांचा दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आचारसंहितेच्या पूर्वी आवश्यक ती सर्व कार्यवाही पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या नागरी समस्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.